MR Academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जलसंपदा विभाग भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण, करंट अफेअर, प्रेसिव्ह क्वेश्चन आपण कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल या व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतो? सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतो? तर पंचायत समिती सभापती यांच्याकडे सरपंच आपला राजीनामा देतो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे, हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर महात्मा गांधी यांनी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केले. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तर अहमदनगरच्या तुरुंगात लिहिलेला आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? तर कृष्णा नदीवर आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, बॅरोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरतात? बॅरोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरतात? तर वातावरणातील दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर हे उपकरण वापरतात. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते शहर विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते शहर विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते? अंबाला हे शहर विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? रक्ताचे शुद्धीकरण हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे, खालीलपैकी मानवी शरीरात सर्वात लांब पेशी कोणती? खालीलपैकी मानवी शरीरात सर्वात लांब पेशी कोणती? तर चेतापेशी ही सर्वात लांब पेशी मानवी शरीरातील आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक शिवजयंती उत्सव इसवी सन 1895 साली टिंबटिंब येथून सुरू केला. तर पुणे येथून सुरू केला. आणि डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, टिंबटिंब हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. टिंबटिंब हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. जोग हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रात वार्षिक पर्जन्याचे वितरणाचे प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? तो कोल्हापूर हा जिल्हा वार्षिक पर्जन्याचे वितरणाचे प्रतिनिधित्व कोल्हापूर हा जिल्हा करतो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे, इन्सुलिनचा वापर कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरतात? तर मधुमेह या आजाराच्या उपचारासाठी इन्सुलिनचा वापर करतात. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या आजाराचे ऑस्ट्रेलिया अँटीजेन चाचणीने निदान केले जाते? तर हॅपॅटायटिस बी या चाचणीचे निदान केले जाते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, इस्रोचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर बेंगळुरू या ठिकाणी इस्रोचे मुख्यालय आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे, 11 जुलै हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो 11 जुलै हा दिवस. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, खालीलपैकी सर्वात जास्त पावसाचा जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा सर्वात जास्त पावसाचा जिल्हा आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, डी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारा रोग खालीलपैकी कोणता? तर मुडदूस हा रोग आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, लाईफ डिवाइन पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अरविंद घोष हे आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, कार्बन डायऑक्साईड वायू पाण्यात विरघळल्यामुळे टिंबटिंब आम्ल तयार होते. तर कार्बोनिक आम्ल तयार होते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? तर परम हा भारताने सर्वात प्रथम सुपर कॉम्प्युटर परम हा तयार केला. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, जवाहर नवोदय विद्यालय गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? सिरोंचा या ठिकाणी आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये जगप्रसिद्ध खजुराहो ही लेणी आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? तर या ठिकाणी यवतमाळ या जिल्ह्यामध्ये होते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडे घालतो? लॅपेटिपस हा प्राणी सस्तन प्राणी अंडी घालतो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, नांदेड जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर नांदेड जिल्ह्यात एकूण 16 तालुके आहेत. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, जैतापूर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, भारताच्या स्थळ सीमेची लांबी किती आहे? भारताच्या स्थळ सीमेची लांबी किती आहे? तर 15,200 किलोमीटर इतके आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या मुख्य भूमीच्या तटरेखेची लांबी किती आहे? तर या ठिकाणी 6000 किलोमीटर इतकी आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण पाहणार आहोत आपण, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? तर या ठिकाणी संथाली ही भाषा भारताची अधिकृतरित्या भाषा नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, पुस्तकाचे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भिलार सातारा या जिल्ह्यात आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शिफ्ट फर्स्ट, सेकंड, थर्ड या सर्व शिफ्टमध्ये 1 जानेवारीला झालेले प्रश्न आपण कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.